विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आज दौरा सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व जिल्ह्यात पोचण्याचा प्रयत्न वेळ मिळेल तसा करणार आहे साधारणपणे पहिला स्पेल हा अठ्ठावीस तारखेपर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतर उरलेल्या जिल्ह्यात देखील जाणार आहे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाडीला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जनतेनं दिलेला आहे तो लक्षात घेता आम्हाला उत्तम आणि चांगले उमेदवार उभा करून महाविकास आघाडी पुन्हा महाराष्ट्रात सत्तेवर येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय जनतेचाही कोल तसाच आहे आणि आम्हाला विश्वास आहे की जनता पारदर्शी कारभार करणाऱ्या महाविकास आघाडीला पुन्हा सत्तेत आणायचं काम करेल तो वेगवेगळ्या कारणं आहेत त्याला काही ठिकाणी लोकांनी अतिशय चांगलं काम केलं तिथं चांगलं देखील झालं त्या सर्व जनतेचं पहिल्यांदा मी आभार मानेन काही ठिकाणी बळाचा आणि विशेषतः पैशाचा प्रचंड वापर कसं झालं हे मी तुम्हाला साताऱ्यात येऊन सांगायची आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळं आमचा काही भागात ज्यांनी काम करतो म्हणून सांगितलं त्यांनी काम सुरू केलं परत बंद केलं परत केलं परत बंद केलं अशा काही एक दोन मोठे पुढारी निघाले की ज्यांनी दर दोन दिवसाला भूमिका बदलली त्यामुळं आमचा फार धाव थोड्या मतांनी पराभव झाला कारण पिपानी नावाचं दुसरं वाद्य जे होतं त्यामुळं त्या, त्या काही मतं आमची खाल्ली नाहीतर आम्ही थोड्या का मतांना आम्ही निवडून आलो असतो अशी आमची खात्री आहे मागणी केली प्रस्ताव दिला आणि काँग्रेसने बैठक घेऊन

जिथं आम्ही लढणार आहेत तिथल्याच उमेदवारांची चाचपणी आम्ही करतो आहे आणि सर्वांचे अर्ज मागून शेवटी महाविकास आघाडी एकसंग राहावी यासाठी प्रत्येक मतदारसंघात जिथं आम्हाला लढण्याची उमेद आहे आणि आमचं विजय होऊ शकेल अशाच ठिकाणची चाचपणी आम्ही सध्या करतो आहे ज्या ठिकाणी लढणार नाही तिथल्या लोकांना बोलवून तिथं त्यांचे अर्ज मागवणं आणि नंतर ऐनवेळी नाही म्हणणं याने महाविकास आघाडीत बंडखोरी होण्याचाही संभव आहे त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की आधी सगळ्यांची चपणी करायची आणि त्यानंतर मग आम्ही महाविकास आघाडीचा चर्चा झाल्यानंतर ज्या जागा आम्हाला सुटतील त्या जागांवरचेच अर्ज आम्ही मागतो अजित पवार यांना घराचा आघाडी कार्यकर्त्यांची चर्चा करून मावाळ नाही त्यांचं बरोबर आहे शेवटी घरात कुणाला प्रवेश द्यायचा हा प्रत्येकाचा खाजगी प्रश्न आहे पण त्यांच्या भा बोलण्याचा अर्थ मी सांगतो तुम्हाला आणि पक्ष हा सार्वजनिक आहे जनतेच्या जीवावर कार्यकर्त्यांच्या जीवावर संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते चाललेत ते संघर्ष करणारा जो कार्यकर्ता त्यांच्यावर राहिलेला आहे त्याला विश्वासात घेऊन या बाबतीतले काही निर्णय असतील तर ते करावेत ही मानसिकता त्यांची आहे मत ही जास्त महत्वाची आहेत असा त्यातला एक अर्थ दुसरा अर्थ जे आमच्यासाठी आज लढलेले आहेत त्यांना जास्त महत्त्व आमच्या दृष्टीनं आहे मला माहीत नाही तसं काही कोणी बोललेलंही नाही आणि तशा चर्चाही नाही आहेत कुठलीही चर्चा आमच्या कोणत्याही पातळीवर नाही आहे आता आपण काही प्रश्न विचारले तर त्याला उत्तर काय देणार त्यामुळे ते त्याने ते उत्तर दिलेलं <laughs> आहे आमच्याकडे अशी कोणती कोणाची घर वापसीची चर्चा नाही आहे आहे ना पण आता तुम्हाला सांगण्याची गरज काय आहे आता आज काही लोकांनी प्रवेश केला शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत पुण्यामध्ये असे वेगवेगळे लोक येऊ इच्छित आहेत तर ते हळूहळू स्थानिक लोकांशी विश्वासात घेऊन आम्ही चर्चा करू नाही अजून सध्या तरी कोण नाही नाही ते आता लोकसभेची निवडणूक झालेली आहे त्यावर सगळं आता पडदा पडलेला पढ़ आहे त्यामुळं तुम्हालाही माहिती आहेत कोण काय करत होतं कधी कोणी काय केलं नंतर दुसऱ्याशी काय केलं त्यामुळं सर्वांना ते माहिती आहे त्याबद्दल आता आम्ही पडदा टाकलेला आहे आता आम्ही आमची काम सुरू केलेलं आहे विशाळगडावर जो घटना झाली विशाळगडाच्या पायथ्याला जी एक छोटंसं गाव आहे त्या ठिकाणी काही लोकांनी धार्मिक स्थळाचं आणि तिथल्या राहणाऱ्या लोकांच्या घरात घुसून काही नासधूस लुटमार देखील केली खरं म्हणजे विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्यातल्या काही लोकांनी स्टे घेतलेला होता आणि उरलेले लोक त्या स्टेजच्या आधारे त्या ठिकाणी राहिलेली पण सरकारने खरं म्हणजे पाऊस सुरू होण्याच्या आधीच अतिक्रमणाबाबतीत योग्य निर्णय घ्यायला पाहिजे होता आता सरकारने निर्णय घेतला आहे भर पाऊस असताना त्यांना तिथून निष्कासित करण्यात येत आहे पण त्याबरोबर खाली जी घटना घडली विशाळगडाच्या पायथ्याच्या अलीकडे दोन तीन किलोमीटर जे गाव आहे तिथं ती अत्यंत गंभीर घटना आहे लोक एकत्रित येतात आणि ठराविक समाजाच्या घरात शिरून त्यांना मारझोड करणं सोडवायला आलेल्यांना देखील मारझोड करणं आणि दिसेल त्या वस्तूंची लुटमार होणं हे महाराष्ट्राच्यासाठी हे भूषणावर नाही राज्य सरकारची पूर्णपणाने अनास्था किंवा राज्य सरकारचे फेल्युअर हो आहे की ज्यांना गडावर जाऊन दिलं नाही त्याने मग तो राग तिथल्या शेजारच्या मुस्लिम वस्तीवर काढणं हे कधी यापूर्वी झालेलं नव्हतं ही घटना अतिशय गंभीर आहे त्यामुळं एकशे त्रेपन्नसारखी नॉन बेलेबल ऑफेन्स खाली ज्यांनी त्यांना तिथं बोलवलं जे प्रोग करत होते ज्यांच्यामुळं ती आंदोलन झालं त्यापासून सर्वांना अतिशय कडक कलम लावली पाहिजेत अशी आमची मागणी आहे िक्रमणधारकांच्या विरोधी आम्ही आहोत गडावरच्या खाली कुठंही अतिक्रमण नाही वर परंतु अतिक्रमण काढण्याचं काम सरकारने पाऊस येण्याच्या आधी करायचं ये असतं किंवा पाऊस झाल्यानंतर करायचं असतं हे सरकारने भर पावसात केलेलं आहे त्यामुळं आमचं स्पष्ट आहे अतिक्रमणाच्या विरोधी आम्ही आहोत परंतु हे अतिक्रमण काढायला देखील काही काळ वेळ बघायचा असतो आणि तो काळवेळ न बघता भर पावसात ते अतिक्रमण काढून त्यात हिंदू समाजाची देखील लोकं आहेत असा काही कांगाव करण्याची गरज नाही ही एकाच समाजाची आहेत हिंदू समाजाची आहेत वेगवेगळ्या धर्माची लोकं तिथं राहतात आणि ते अनेक वर्षापासून राहत आहेत पण काढायचंच असेल अतिक्रमण तर त्यांना पर्यायी व्यवस्था करून देऊन आपण त्यांना निष्क तिथून काढायला पाहिजेत आणि भर पावसात काढण्याची पाळी आली नसती जर सरकार सतर्क राहिलं असतं तर हे सरकारचं फेल्युअर हो आहे ती वागणंकं कायमची त्याचं भाडं भाडं देऊन ही वागणंकं आपल्याला येत आहेत आणि शिवप्रेमी त्याचं दर्शन घेतील काय त्याच्याबद्दल काय शि छत्रपती शिवाजी महाराजांची जर ती वागणूक आहेत तर त्याबद्दल सर्वांनाच आपुलकी असणारच <स्था> नाही चुकीच्या पद्धतीनं त्यांनी सर्टिफिकेट्स घेतले आहेत आपल्या अपंगत्वाचं जे सर्टिफिकेट आहे आणि एम्सने सतत बोलून देखील त्या तिथं गेल्या नाहीत अशा सगळ्या गोष्टी बघितल्या तर एका वाममार्गाने त्यांनी प्रवेश कसा मिळवला आणि प्रशासन म्हणजे परीक्षा घेणाऱ्या व्यवस्था ज्या होत्या त्या काय करत होत्या आणि असे खोटे सर्टिफिकेट घेऊन आणि आरक्षणाच्या म्हणजे त्या अपंगांच्या आरक्षणातून आत शिरण्याचं काम ज्यांच्याकडून झालं त्यांना योग्य ती कारवाई केलीच पाहिजे सरकारने नाहीतर मग काय सुकावेल असं होईल मराठा समाजाला सुचणारा सर्वात बैमान नेता शरद पवार असं बबनराव लोणीकर यांनी टीका केली आहे बबनलाव लोणीकर किती बेमान आहे ते त्या जालना जिल्ह्यातल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांनी दुसऱ्यांच्याबद्दल बोलणं हे जरा जादा झालं ते विधानसभेत कळेल त्यांना आता विशाळगड प्रकरणामध्ये आपण म्हणताय की सरकारचं अपयश आहे पण किंबहुना तेड वाढावी या दृष्टीनं ते सरकारचंच कुठं सरकार पक्षात असलेल्या पक्षाचं काय समर्थन या गोष्टींना आहे असं वाटतंय का आपल्याला कारण ते अलीकडं जे गाव आहे गजापूर गजापूर त्या गजापूर गावात फक्त दोन का तीनच पोलीस होते खरं म्हणजे पोलिसांनी एस पी विशाळगडाच्या जवळ होते त्यांनी निरोप देऊन त्यांना बोलवलं पाहिजे होतं एस पीनी हे सगळा माप खाली आला तर त्यांनी कुमक पाठवून हे पूर्णपणाने पुढे जातील हे बघणं आवश्यक होतं आणि हे चाल गुंडागर्दी चालू झाली ती काही मिनटं चालू असेल किती वेळ मला एक्झॅक्ट माहीत नाही तोपर्यंत पोलीस पोचायला पाहिजे होते हा जो झालेला प्रकार आहे तो पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे झाला का काय हे स्थानिक लोकांना विचारलं पाहिजे पण मला वाटतं की दोन आणि तीनच पोलीस त्या भागात होते आणि त्यांनी पाहण्याची बघायची भूमिका घेतली ही स्थानिकांची तक्रार आहे आणि स्थानिक जे इतर समाजाची लोकं होती अल्पसंख्यांक सोडून त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांनाही मारहाण झाली कारण त्या स्थानिक लोक एकमेकाशी अतिशय गुण्यागोविंदाने राहतात अनेक वर्ष राहिलेली आहेत मला मागायचं असं की सरकारमध्ये सहभागी असलेल्या पक्षांचं या गोष्टींना समर्थन आहे का निवडणुका आठवड्यासमोर ठेवलेलं आहे असे प्रयत्न आता हळूहळू चालू आहेत की हिंदू आणि मुस्लिम असं दरी निर्माण करण्याचा प्रयत्न कोणकोणत्या घटनेवरून होतो आहे त्या सगळ्या हुडकून काढण्याचं प्रयत्न चालू आहेत सध्या आणि त्या दृष्टीने काही शक्ती कार्यरत झालेल्या आहेत विधानसभेकडे लक्ष ठेवून लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आम्ही किमान चौदा ते पंधरा जागा लढवू शकलो असतो आणि आणखीन लढवले असतात तर आणखीनही जागा आमच्या निवडून आल्या असते ही वस्तुस्थिती आहे परंतु पवारसाहेबांची भूमिका ही होती की महाविकास आघाडी भक्कमपणाने उभं राहण्यासाठी एक दोन पावलं मागं सरकलं तर चालेल आणि म्हणून आमच्याकडे ज्या ठिकाणी चांगलं केडर होतं चांगली यंत्रणा होती त्या ठिकाणी देखील आम्ही जागा सोडून दिल्या आणि आमच्या मित्रपक्षांची आग्रह होता त्यामुळे त्या जागावरून आमचा हक्क आम्ही सोडवला आता दहा मिळाल्या त्यात आठ राष्ट्रवादी काँग्रेस विजयी झालं नववी ही, ही सातारची जागा जिंकल्यासारखीच आहे सा फक्त आमच्या पिपानीला मतं गेली नसती तर मला खात्री आहे की आमचा उमेदवार दोन तीन हजाराने निवडून आला असता असो पराभव हा पराभवच असतो याची मला जाणीव आहे परंतु विधानसभेला देखील महाराष्ट्रात चांगलं यश हे महाविकास आघाडीत मिळेल पण मी किती जागा मागणार आहे ह्या ह्या भाष्य मुद्दा म्हणून करत नाही तर मला काँग्रेस आणि शिवसेना आणि आमचे दुसरे मित्रपक्ष आहेत शेतकरी कामगार पक्ष आहे आमचा समाजवादी पक्ष आहे आणखीन काही मित्रपक्ष आहेत कम्युनिस्, कम्युनिस्ट दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही जागा वाटप करू आमच्या तसा वाद शक्यतो होणार नाही याचा प्रयत्न ना आम्ही करू वंचित गाडी शक्यता विधानसभेबरोबर काय मला माहीत नाही कारण काय की सर्व जे उमेदवार आहेत उभे राहिलेले ते ज्यावेळी त्यांच्या पंच जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायतीत निवडणूक लढली काही दोन चारशे मतही त्यांना पडत नव्हती असे अनेक उमेदवार आहेत त्यात नंबर एक आणि दिंडोरीसारख्या लोकसभा मतदारसंघात एक लाख तीन हजार मतं ज्या व्यक्तीला पडली तो गोव्याला स्विमिंग पूलमध्ये पोहाय पोहत होता पण तरी त्याला इकडं मतं पडली ठीक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिपानी जी आहे त्याला खाली नाव तुतारी आहे त्यामुळं प्रचार करताना पॅम्फलेट छापल्यावर हे तुतारी तुतारीला मत द्यायचं आहे असाच प्रचार झाला

त्यांनी पक्षाच्या वतीनं वकिलांचे आणि त्यांनी मिळून बाजू मांडलेली आहे आणि आता बघू काय होतंय अजून निवडणूक आयोगाने निर्णय अंतिम केलेला नाही पण तुम्ही काय त्याच्याविषयी uh, प्रोटेक्शन म्हणून काय काळजी काय घेणार नाही हे कायदेशीर बाबीत आम्हाला येईल अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याही लक्षात आले की हा गैरमेळ होतोय म्हणून कराड उत्तरला शशिकांत शिंदेना जरा मतदान कमी आहे तर काय कशा विचार कराड उत्तरला शशिकांत शिंदेंना मताधिक्य आहे नंबर एक कार्यकर्त्यांशी आता बोललो त्यावेळी वेगवेगळी कारणं त्यात आहेत अनेक गुंतागुंतीचे मुद्दे आहेत त्याबद्दल जाहीरपणानं आपल्याला सांगणं योग्य नाही पण बाळासाहेब पाटील आमचे तिथले आमदार आहेत माजी मंत्री ते खंबीरपणानं त्या ठिकाणी आता पुन्हा तयारी सुरू करत आहेत मला काही त्याची चिंता वाटत नाही पण लोकसभेमध्ये कदाचित दक्षिण कराड उत्तर कराड जवळचा मतदार उमेदवार नसेल म्हणून एखाद्या वेळी थोडीशी आमची मतांची घसरण झाली असेल

आमचे आहेतच उमेदवार सातारा विधानसभा मतदारसंघात त्यांची तयारीही चालू आहे बहु काय होते चालेल